नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही काम करत असताना जो ताणतणाव तुमच्यावर येत असतो या संदर्भात श्री शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला योग अभ्यासामार्फत तुम्ही ताणतणाव कसं कमी करू शकता याविषयी मार्गदर्शन घेणार आहोत. ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघावे आणि त्या मार्गदर्शनाचा उपयोग तुमच्या आयुष्यात रोज डेली करावे. या संदर्भात विषयी मी श्री सरांना प्रार्थना करतो की तुम्ही थोडंसं दोन शब्द माहिती द्यावी सुरुवातीला, नंतर आपण त्यांच्याशी प्रश्न वार्तालाप करू. सर
नमस्कार, माझं नाव उन्मेश शिंदे. माझा योगाशी संपर्क आला तो बालपणीच आला. साधारण 8वी 9वीत असताना मी विवेकानंद केंद्राशी जोडलं गेलो आणि त्या केंद्रामाध्यमातून योगवर्ग चालवले जात होते. त्या योगवर्गात मी सामील झालो आणि तिथून जी आवड निर्माण झाली, मग नंतर कॉलेज वगैरे इंजिनिअरिंगचं सगळं पूर्ण झाल्यानंतर म्हणजे इंजिनिअरिंगच्या किंवा शिक्षणाच्या दरम्यान थोडा विभक्त झालो आणि नंतर मग नोकरी वगैरे याच्यामुळे तर पुन्हा संपर्क आला नाही योगाचा. पण आता मागील 6 वर्षांपासून ती जी आवड निर्माण झाली होती ती मला पुन्हा योगाला जोडण्यास कारणीभूत ठरली आणि 2016पासून मी पुन्हा सातत्याने योगाशी जोडलो. योगशास्त्रातला D.Ed.ची पदविका मी ओपन युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केली. त्याचे क्लासेस आमच्याच शहरातल्या एका कॉलेजमध्ये क्लासेस होत होते. त्याचे क्लासेस, थिअरी क्लासेस आणि प्रॅक्टिकल क्लासेस अटेंड करून तो 1 वर्षाचा D.Ed.चा कोर्स पूर्ण केला आणि त्याचे जवळपास 75 गुणांनी मी परीक्षा पास झालो. संपूर्ण महाराष्ट्रातून दुसऱ्या क्रमांकाने पास झालो आणि त्यानंतर मग मी थांबलो नाही आणि जे ज्ञान प्राप्त केलं होतं ते मग समाजामध्ये वाटायला सुरुवात केली आणि आता सध्या राप महामंडळामध्ये आमच्या राप कर्मचाऱ्यांसाठी मागील 4 वर्षांपासून सातत्याने योगवर्ग चालवतो आहे. अशा प्रकारे माझा योग क्षेत्रातला प्रवास आहे.
सर, तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन दिलं तर सर, पण आता मला जाणून घ्यायचं आहे की जो कर्मचारी वर्ग आहे तो तासन तास एका जागेवर बसून तो काम करत असतो सर, तर त्याकरता सर्वप्रथम त्यांनी कोणता योगा केला पाहिजे?
तासन तास बसून तर प्रत्येकाची जीवनशैली तर अशीच झालेली आहे.
सर, तसंच नाही, आपण काम करतो त्यावेळेस 8 तास किमान तर बसतो.
हां, पण कसं आहे आता फक्त आपल्याच कर्मचाऱ्यांचं आहे असं नाही, आपली जीवनशैलीच बदलून गेलेली आहे.
हां. हो सर.
पूर्वी जे आपण पूर्वीचे आपले वडील म्हणा किंवा आपले आजोबा म्हणा, यांना बैठी कामं नव्हतीच. त्यांचं कामाचं स्वरूप हे मेहनत वगैरे करणे, शेती करणे, कामधंदे करणे, यामध्ये बरंच एक्झर्शन किंवा शरीराची हालचाल होत होती. आता कामाचं स्वरूप अगदी बदललेलं आहे. प्रत्येकजण आपल्या खुर्चीत किंवा मोटरसायकलनेच जाणार आहे, चालणं बंद होऊन गेलं. तर यामुळे बऱ्याचशा आपल्या शारीरिक याच्यावरती परिणाम झालेला आहे. तर यासाठी आपल्याला योगाचे आणि काही प्राथमिक वॉर्मिंग अपचे व्यायाम आहेत, ते व्यायाम जर आपण केले तर आपण बऱ्यापैकी आपल्या शरीराला शिथिलता प्राप्त होते आणि व्यायामाने शिथिलता प्राप्त करून घेतल्यानंतर मग आपण योगाभ्यास करू शकतो.
सर
असे दोन प्रकारचे विभाग आहे त्यामध्ये.
सर मग आता तुम्ही सांगितल्याबद्दल बसून आपण काम बराच करतो आणि त्याचबरोबर आपल्याला मानसिक सुद्धा ताणतणाव येतो, मग त्याकरता कोणत्या प्रकारचे योगा त्यांनी केले पाहिजे?
हं. अच्छा. तसं योग हा मानसिक ताणतणाव घालवण्यासाठीच आहे. जनरली आपल्या डोक्यामध्ये अशी संकल्पना असते की योग हा काहीतरी हातपाय वाकवून करण्याचा व्यायाम आहे आणि त्याच्याने आपले शरीराचे व्याधी दुरुस्त होतात. असं एक जनरली आपल्या संपूर्ण भारतात म्हणा किंवा इतर देशांमध्ये अशी समजूत झालेली की शारीरिक त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी आपण योगाभ्यास केला पाहिजे. पण योगाचा खरा उद्देश असा आहे की मनाला मजबूत करण्याचा. Sound mind in sound body असं जे म्हटलं जातं. तर याच्या उलटही आपण असं म्हणू शकतो की sound mind exist in sound body. जर आपली बॉडी मजबूत असेल तर आपलं शरीर मजबूत राहील आणि याच्या उलट जर मजबूत माइंड असेल, मजबूत मन असेल तर आपली बॉडी पण मजबूत राहील. तर योग हा बेसिकली मनाचाच व्यायाम आहे आणि मनावर जर तो व्यायाम झाला तर मग साहजिक आहे ताणतणावही जे आहेत ते आपोआपच बाहेर पडायला लागतात आणि त्याचं बाय प्रॉडक्ट म्हणजे आपलं शरीर आपोआपच मजबूत व्हायला लागतं. तर दुहेरी उद्देश हा योगाच्या माध्यमातून साधला जातो. शरीरही मजबूत आणि त्याबरोबर माइंड पण मजबूत असं.
मन माइंड. सर, मला पुढचा प्रश्न असं विचारायचा आहे की आता ऑफिसमध्ये बरेचसे लोक काम करत असतात, तर पहिल्यांदा मी म्हटलं तर तासन तासन काही 8 तास आपण कंटिन्यू काम करतो.
हं, हं.
मग असा छोटा व्यायाम आहे का ज्यांनी ऑफिसमध्ये त्यांनी आपला फ्री वेळमध्ये ते करता येईल,
आहे, आहे. आहेत की, आहेत की. असे छोटे पूरक हालचालींचे व्यायाम आहेत की ते आपण आपल्या खुर्चीत बसल्या-बसल्या करू शकतो. आपल्या हातपायांचे, हाताचे, पायाचे, मानेचे व्यायाम आहेत, ज्याच्या माध्यमातून आपण आपल्या शरीरावरचा ताण कमी करू शकतो आणि ते करायला पण हवे. एक-एक तासानंतर किंवा 2-2 तासानंतर ते आपण मधून-मधून करू शकतो करू शकतो करू शकतो.
अधूनमधून केले पाहिजे.
त्याच्याने बऱ्यापैकी आपल्याला फिजिकल रिलीफ तर मिळेलच, मेंटल रिलीफ पण मिळतो त्यामुळे आपल्याला.
ठीक आहे सर. पुढचा प्रश्न सर, ताणतणाव कमी करण्याकरता दैनंदिन कामाचा ताणतणाव कमी करण्यासाठी कोणते योग व्यायाम करावे किंवा त्यांचे प्रकारही सांगितले तरी चालते.
योग नाही, योगामध्ये तर योगातलं कुठलाही आसन किंवा प्राणायाम जरी घेतला तुम्ही तरी तो मनावर परिणाम करणाराच आहे. तर मनावरचा ताण घालवण्यासाठी योगातले कुठलेही आसन हे आपल्याला सहाय्यभूत ठरू शकतात. पण जर आपल्याला आणखीनच त्यामध्ये डीप जायचं असेल तर आपल्याला मेडिटेशन म्हणजे ध्यान हे आपल्याला मानसिक तणाव घालवण्यासाठी खूप फायद्याचं ठरतं.
फायदा
तर ध्यानाचे पण अनेक प्रकार आहेत. त्यापैकी आपण ओंकार ध्यान जनरली आपल्या योग वर्गामध्ये करून घेत असतो. ओंकाराचं उच्चारण एका सिस्टमॅटिकली पद्धतीने जर केलं आपण, हां, शास्त्रीय पद्धतीने जर केलं आपण, तर त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात.
शास्त्रीय पद्धतीने केलं तर चांगलं होतं.
आणि हळूहळू जशी प्रॅक्टिस होते आपल्याला त्याची, तर त्याची आपण क्षमता वाढत जाते, तसे तसे आपण त्याची आवर्तनं पण वाढवतो. मग 11 ओंकारापासून सुरुवात करून आपण जवळपास 108 ओंकारापर्यंतचं आपण उच्चारण करून आपल्या मनावरचा ताणतणाव घालवू शकतो.
सर, कामाच्या वेळेस आपण कंटिन्यू आपल्यामध्ये ऊर्जा टिकून राहावी याकरता काही सांगता येईल का सर? कारण आपण बसून बसून बोर झालेलो असतो आणि काही करण्याची इच्छा नसते. त्या टायमाला आपण सकाळी योगासन करतो, ती संध्याकाळपर्यंत आपल्यात ऊर्जा निर्माण करणारी असं काही आहे का?
बरं. नाही, हे तर बघा, पुन्हा 12 तास आपल्याला जर चार्ज राहायचं असेल तर आपल्याला सकाळचा अर्धा तास काढणं गरजेचं आहे.
त्यामध्ये कोणत्या प्रकारचे व्यायाम करता येईल सर?
जर आपण असं म्हणू की नाही, माझ्याकडे अर्धा तासही व्यायाम नाही आणि मी चालता फिरता व्यायाम करेल आणि मला फ्रेशनेस येईल, असं शक्य होणार नाही. जर आपल्याला 12 तास फ्रेश राहायचं असेल आपल्या कामावरती, 12 तास 14 तास, तर आपल्याला कामाला सुरुवात करण्या अगोदरचा अर्धा तास आपल्याला चार्ज करण्यासाठी वापरावा लागेल. थोडक्यात म्हणजे जसं आपण आपला मोबाईल वापरतो, त्याला रात्रीला आपण चार्जिंगला पिन लावून देतो, तो चार्ज झाल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत वापरतो.
बरोबर सर. 12 घंटे पुरतात ते.
हां, तसंच आपल्या बॉडीचं पण आहे आणि मनाचं पण आहे. तर मनाला आणि शरीराला चार्ज करण्यासाठी अर्धा ते पाऊण तासाचा आपला योगाभ्यास झाला पाहिजे. त्यामध्ये सूर्यनमस्कार हा अतिशय उत्तम व्यायाम आहे शरीराला पिळदार आणि सबल बनवण्यासाठी, आणि शवासन आणि ओंकार ध्यान हे मनाला पिळदार आणि सक्षम बनवण्यासाठी.
एकदम. सर, पुढचा प्रश्न आहे सर, तणावामुळे, कामाच्या तणावामुळे हल्ली झोप येत नाही सर.
हम्म.
मग हा मानसिक तणाव असल्यास चिडचिडेपणा येतो, त्याचा राग आपण परिवारावर काढतो.
हम्म.
मग या तणाव कमी करून शांतपणे झोप यावी याकरता कोणत्या प्रकारचा व्यायाम करावा सर?
हम्म. त्याला व्यायाम तर तसं सांगता येणार नाही, पण एक आहे की योगनिद्रा हा एक योगशास्त्रातला एक पर्याय आहे त्यावरती. तर साधारण योगनिद्रेचा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या सूचनांच्या माध्यमातून वेगवेगळे योग शिक्षक योगनिद्रेचा अभ्यास करून घेतात. आपणही आपल्या वर्गात 10 ते 15 मिनिटांची योगनिद्रा किंवा शवासनाचा अभ्यास करून घेतो. तर दररोज झोपताना आपण ती जी सूचनांची ऑडिओ लावली, शवासनाच्या आणि त्या सूचनांनुसार जर आपण काम केलं.
हो. सर, शवासनमध्ये सूचना पण असतात.
आवश्यक असतात. हां.
मग सूचना स्वयं असायला पाहिजे की ऑडिओ किंवा यूट्यूबच्या मदतीने घेतल्या पाहिजे?
सुरुवातीला तर गुरूंच्या माध्यमातूनच त्यांचा प्रॅक्टिस करायची एक 8 दिवस आणि एकदा त्या सूचना लक्षात आल्या की त्यांची ऑडिओ लावून आपण पुढची साधना करू शकतो आणि हळूहळू त्या सूचनांची पण गरज पडत नाही. मग आपण स्वयंसूचनांनी सुद्धा शवासनाचा अभ्यास करू शकतो. त्याने आपल्याला बऱ्यापैकी फायदा होतो, झोपही चांगली लागते. आणि एक आहे, ओंकाराचं जर उच्चारण केलं आपण 11, 21, 31, 41 या पटीने जर आपण ओंकाराचं उच्चारण केलं झोपण्यापूर्वी, तर आपला मेंदू बऱ्याचपैकी रिलॅक्स होतो, मनातले बरेच विचार आपले दूर सारले जातात आणि चांगली झोप आपल्याला अनुभवायला मिळते.
सर, ओंकाराची टक्केवारीमध्ये विभागणी आहे, तेही सांगितलं बरं होईल सर.
अच्छा. <chuckles> ओंकाराच्या उच्चारणाबाबत जर म्हटलं तर अ, उ आणि म अशा 3 अक्षरांनी मिळून ओंकार तयार झाला आहे. तर अ चं उच्चारण साधारण आपण म्हणजे एकदा आपण श्वास जर पूर्णपणे भरून घेतला छातीमध्ये तर त्याचे 3 तुकडे करायचे. पहिला 20% श्वास जो आहे तो आपण साधारण अ च्या उच्चारणासाठी वापरायचा आहे. उ याचं उच्चारण साधारण आपण 10 ते 15% करायचं आहे आणि उरलेला 60 ते 70% श्वास जो आहे तो मकाराच्या उच्चारणासाठी वापरायचा आहे. अशा लयबद्ध पद्धतीने जर आपण ओंकाराचं उच्चारण केलं 20%, 10% आणि 70, हां, 60 ते 70%, तर त्याने बऱ्यापैकी आपल्याला फायदे मिळतात.
उरलेले सगळे 70%. सर, पुढचा प्रश्न असा आहे, यात कामाच्या ताणतणावामुळे कर्मचाऱ्यांमध्ये कधी कधी विसरपणा येतो की त्यांना माहिती असतं काय करायचं, पण ते ऐन टायमाला गोंधळून जातात आणि विसरून जातात एखादं काम. त्यामुळे त्यांना वरिष्ठाकडून दोन शब्द ऐकावे लागतात.
हं.
मग त्यांची एकाग्रता वाढवण्याकरता किंवा केअरफुलनेस काम होण्याकरता काही योग साधना सांगता येईल का सर?
योग साधनेमध्ये आपल्याला ध्यान हे फार फायद्याचं ठरेल.
मेडिटेशन
हां, मेडिटेशनच महत्त्वाचं आहे. स्मरणशक्ती वाढण्यासाठी बघा, एक आसनपणे शीर्षासन आपण करतो बरं का. तर शीर्षासनाचे फायदे की ते आपल्याला स्मरणशक्ती वाढण्यासाठी आपल्याला खूप फायदेकारक आहे. तर शीर्षासनाचा आपण सुरुवातीला 30 सेकंदापासून सुरुवात करून मग हळूहळू वाढवत वाढवत साधारण 30 सेकंदांपासून सुरुवात करायची आणि त्याचा कालावधी वाढवत वाढवत साधारण 3 मिनिटापर्यंत तो जर शीर्षासन आपण करू शकलो तर ते आपल्या स्मरणशक्ती.
बेनिफिटमध्ये होतं.
हो.
सर, आपण बऱ्याच वेळ पाहतो, जेव्हा ताणतणाव आपण घेतो तेव्हा शरीर अंकुचन पावतं, मग रिलॅक्स होण्याकरता लोक व्यसनाकडे जातात.
हं.
मग त्या व्यतिरिक्त अजून काही योगामध्ये आहे का ज्यामुळे रिलॅक्स होता येईल लोकांना?
हं.
शवासन हा एक पर्याय सांगू शकतो मी त्यांना, की अशा ताणतणावाच्या अवस्थेमध्ये जर आपण असू, तर आपण जनरली आपला ताणतणाव कोणावर काढतो, तर आपले घरचेच परिवाराचेच लोक असतात.
हो, नाहक ते बळी पडतं त्याला.
एकतर आपली जवळची पत्नी आहे, तर आपण कामावरचा ताण येऊन तो पत्नीवरती सगळा संताप, राग तिच्यावरती व्यक्त करतो.
राग काढतो
आणि समजा पत्नीच नाही सापडली, तर मग आपली लहान <chuckles> पोरं आहेत, सगळं सगळं परिवार पण आपला डिस्टर्ब होतो आणि त्यांना असं वाटायला लागतं की अरे आपला हा जो वडील आहे हा घरी येऊच नाही, हा बाहेरच असावा, निगेटिव्हमध्ये जातात.
मुलांना, त्यामुळे घर डिस्टर्ब होतं आपला. हो, नाही वडील मग निगेटिव्ह रोलमध्ये दिसतो,
तर अशा वेळी आपण काही करू नये. आपल्याला ज्यावेळी जाणवतं की माझ्या मनावर खूप प्रचंड ताण आलेला आहे, तर घरी आल्यानंतर स्वच्छपैकी आपले हातपाय धुवायचे आणि शवासनाचा आपण अभ्यास करावा कमीत कमी 10 ते 15 मिनिट. शवासनाच्या ज्या सूचना आहेत त्या सूचनांनुसार जर आपण काम केलं तर आपल्या मनावरचा बऱ्यापैकी ताण कमी होतो आणि चार्जिंग पण होते आपल्या मनाची, आपण फ्रेशही होतो.
कमी होतो. आणि इग्नोर केल्या बऱ्याचशा गोष्टी तर चार सकारात्मकही होतात.
हां, सकारात्मकता येते. ज्या व्यक्तीबद्दल मनात द्वेष भरला गेला आहे की आता याला उद्या गेल्यानंतर मी कानातच मारणार, इतका जो द्वेष भरलेला असतो तो या 10 मिनिटामध्ये सगळा
तो त्या ड्युरेशनमध्ये तो भाव कमी होऊन जातो सर.
कमी होतो, पॉझिटिव्हिटी आली आणि मग घरच्या परिवाराच्या लोकांवरती ओरडण्याची गरजच पडत नाही. असा फायदा आहे.
सर, योग अभ्यास जर आपण का नियमित केलं तर त्याचा बेनिफिट तर नक्कीच होतो, पण बऱ्याचशा कुटुंबामध्ये किंवा त्या कर्मचाऱ्याकडे रेग्युलर तो वेळेअभावी करू शकत नाही.
मिळणार. हो.
मग अशा वेळेस त्यांनी काय करायला पाहिजे?
वेळेअभावी असं म्हणता येणार नाही, वेळ काढावा लागणार आहे.
ते तर आहेच,
जर म्हणाल की आम्हाला चालता फिरता जेवण करायचं आहे, म्हणजे आम्हाला जेवणालाही वेळ नाही आहे, तर आम्ही चालत चालत जेवण करू, तर ते चालत चालत जेवण करण्याने तुम्हाला शरीराला फायदा नाही होणार, नुकसानच होणार आहे.
हो सर,
तसंच योगाचं पण आहे. जर तुम्ही म्हणणार की आम्हाला असं चालता चालता योग शिकवून द्या आणि त्याचे फायदे आम्हाला मिळवून द्या, ते पण शक्य नाही. जसं मी म्हटलं तुम्हाला की आपल्याला जर 12 तास चार्ज पाहिजे असेल, उत्साहात पाहिजे, आपला पूर्ण दिवस माझा आनंदात गेला पाहिजे, अशी जर इच्छा असेल तर तुम्हाला दिवसाचा सुरुवातीचा अर्धा तास स्वतःसाठी द्यावाच लागणार आहे.
द्यावाच लागणार.
तो जर तुम्ही देऊ शकत नसेल तर मग तुमचे 12 तास तर ते संतापात आणि रागातच जाणार आहे, द्वेषातच जाणार आहे.
संताप त्या दिवसाची सुरुवातच निगेटिव्ह होते.
हां, तर असं चालत फिरत आपण योगाला करू शकत नाही. तर एका ठिकाणी एकाग्र होऊन आपण योगाभ्यास करणं गरजेचं आहे. आणि अर्धा तास तर फार कमीत कमी आहे. तर 24 तासातला अर्धा तास काढणं काही इतकं कठीण व्हायला नको, आपल्याला काढायला हवा तेवढा.
सर, अशा पद्धतीने सरांनी आपल्याला मोलाचे मार्गदर्शन केले आहे, तर आपण त्यांचे आभार मानू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांचे पुन्हा नव्याने प्रश्न घेऊन येऊ आपण आणि त्यांच्याकडून जास्तीत जास्त मार्गदर्शन घेण्याचा प्रयत्न करू आपण. तर सर नमस्कार सर.
धन्यवाद.